अनुज पप्पा, चिखलातच आणलं मुळे.
हा. हा, मग आता पाऊस चालू आहे की.
अगं बाई, किती अवघड आहे.
जा.
आणि असं चिखलात आणलो, किती काढलो मुळे?
200.
बघू कसले आहेत तुमच्या इथले मुळे. आई, कसला चिखल झालाय बाई, काय करावं, लय अवघड कणी शेतकऱ्याचं.
काय करायचं मग?
<laughs> डोक्याला काय केलंय?
पाऊस चालू आहे.
आता बघा मित्रांनो, पाऊस कसा आहे आमच्याकडे. असल्या पावसामध्ये, असल्या चिखलामध्ये हो का भाजीपाला काढायला लागतो. लय अवघड असतं हो शेतकऱ्याचं. आणि मुळे एवढे मोठे मुळे असून 10 रुपयाला आणि 5 रुपयाला मुळं, 5 रुपयाला, 10ला पण नाही. अवघड असते का नाही? टाका बरं पाण्यात, बघ कसले आहेत तुमच्या शेतातले.
धरी पात धर. टाकतो पाण्यात.
पात काढली नाही तुम्ही?
पात नाही काढायला.
काय करावं, मी जावं तर आमची अन्वी छोटी असल्यामुळे मला इथंच थांबावं लागतंय. पाऊस यायला आहे. अन्वीच्या पप्पाची एकट्याची बेजारी होईल.
जे कर बाजूला.
बघा, दाखवते हा मुळे एक मिनिट. आमच्या शेतातली कसली मुळे आहेत बघा.
हो.
हा.
जग काढ जग.
काढते हा. <coughs> हो का, बघा आमच्या शेतात किती मोठे मुळे आहेत.
बघ आता.
अगं बाई, कसले मोठे आहेत. आता श्रावण सोमवार सुरू झाला, त्याच्यामुळे मुळे असतात.
बुजले सगळे मुळे.
दाखवा बरं एक मोठा काढून, मोठा आहे का?
आला बघ, आला बघ.
छान आहेत की मुळे हो. आता किती रुपयाला जाते बरं, सांगा बरं तरी पण.
काय बाजारात जसं जाईल तसं जाईल.
भाव नाही का एवढा?
हम्म.
बघा, एवढ्या चिखलात काढून बी भाव नाही, अवघड आहे का? डोक्याचं काढा.
आज एक गठुडा आणायचा आहे बाहेर मुळ्याचं.
अजून आहे होय?
हम्म.
अवघड आहे. चालतंय, आणता काय लगेच मग?
हा, जाऊन आणतो लगेच ती पण.
जा मग.
जाऊ का?
जा, बाय बाय. <laughs>